तुमच्याकडे व्यापार आहेतच मार्ग. नाही होऊ द्या, विटामिन डी आणि आपल्या पूर्वार्ध काळाच्या शेवटच्या प्रसंगात इथे आलेले आहे. म्हणजे पूर्वार्ध काळात स्वामी जोगेश्वरीला जवळजवळ एक महिन्याचा निवास आहे. तिथून स्वामी जोगेश्वरी जे आहे, जे आपल्याला हे समोर ढीग दिसतोय, आपल्याला जे हे समोर ढीग दिसतो आहे हा सावखेडा गाव, म्हणजे येळंबटाचा सावखेडा. येळंबट म्हणजे आचार्य श्री नागदेवांचे मावस भाऊ, त्यांचा हा गाव आहे. आणि समोर जे बिल्डिंग दिसते आहे त्याचं म्हणजे छोटीशी पाण्यामध्ये बुडालेली जी बिल्डिंग दिसते आहे, सावखेडा संगमेश्वर, जिथे आचार्य श्री नागदेवजींना बोध झाला. आणि इथून आणि पूर्वेकडे एक दोन एक किलोमीटरवर समजा किंवा अलीकडे जोगेश्वरी नावाचं स्थान आहे. स्वामी जोगेश्वरीच्या उत्तर काठेला काऊळ गाव आहे आणि तिथे कावळेश्वराचे देऊळ आहे. स्वामींचे तिथे वसतिस्थान आहे, जे साधा गंगोतारणे ही जी लीळा आहे, साधे त्या कावळ गावावरून रात्री मुक्कामाला गेलेल्या होत्या आणि तिथून त्या आईला बऱ्याच वेळा म्हटल्यावर जेव्हा आई काही सोबत आली नाही, मग त्या पहाटीच निघाल्या आणि ते जोगेश्वरी जो इथून एक दीड किलोमीटरवर आहे जवळजवळ. भाऊ किती आहे इथून जोगेश्वरी?
हा, दोन अडीच किलोमीटर आहे.
दोन अडीच किलोमीटर.
ते सरळ दिसतं ते मंदिर.
तो जो समोर म्हणजे हा जो ढीग दिसतोय
हा, याच्या याच्या एकदम बॅक साईडला पाहिजे.
बॅक साईडला आहे. तर त्या जोगेश्वरीवरून मग स्वामी संगमेश्वरला आले आणि संगमेश्वरला स्वामीची वस्ती झाली. त्यावेळेस संगमेश्वरला ती जे अबायो अबाई अबाईसा नावाचे म्हणजे अबयो नावाच्या ज्या तिथल्या पुजारी आहे त्या संध्याकाळी आल्यामुळे स्वामी त्यांना काही समजलं नाही. आणि मग स्वामी आल्यानंतर तिथे रात्री मुक्काम होतं. मग स्वामींनी आचार्यांना विचारलं की तुम्ही श्रीरुद्रपूरला गेले होते, तुम्ही आमच्या खेलक्रीडा पाहिल्या, आमच्या लीळा बघितल्या, श्रीप्रभूंच्याही लीळा बघितल्या आणि दादोसांनाही तुम्ही बघितलेला, तर त्या ज्या त्यांनी स्वामींच्या काही लीळा सांगितल्या तिथे जोगेश्वरीलाही स्वामींनी त्यांच्याकडून त्या लीळा ऐकल्या. तर ज्या तुम्हाला आमच्यामध्ये आणि श्रीप्रभू आणि दादोस या तिन्हीमध्ये कसं वाटतंय, काही साम्यता की काही आणसारखी? त्यामुळे जी जी मला आपण तिन्ही सारखेच वाटते. बाईसा जवळच असतात, बाईसानी ते संवाद ऐकला आणि बाईसा म्हणतात महात्मा काही खाडाचा म्हणजे नुसतं दाढी वाढवली अशी की झाले महात्मे. हो, स्वामीपासून म्हणे रडून आचार्यत्व मागितले.
मग स्वामी म्हणतात की श्रीप्रभू ते निर्गुण ब्रह्म, श्रीप्रभू आकाश इत्यादी स्वामींनी श्रीप्रभूंचं वर्णन सांगितलं आणि तुम्हाला श्रीप्रभूंच्या आणि दादोसच्या वर्तनात काही विभिन्नता दिसत नाही. मग त्यांनी विचार केला, हो गोष्ट खरी, दादोसच्या कुचेष्टा आणि स्वामी श्रीप्रभूंच्या वर्तन आणि स्वामी तर म्हणजे श्रेष्ठ आहे. मग स्वामींनी बाईसांनी आधी ते ऐकल्यानंतर जेव्हा त्यांनी म्हटलं की तिन्ही समानच दिसतात, मग स्वामी म्हण बाईसा म्हणते की महात्मा काढा आणि मग घागरा बांधलं, मरमर पोरा तुझ्या मडा बांधू घागरा, वाजत जाय मसनावरी टुनटुन. स्वामींनी थोडं बोलू दिलं. नंतर स्वामी म्हणतात, बाई तुम्ही तरी पूर्वी काय केले, तुमच्या आम्ही पैठणला आलो होतो तर तुम्ही तर उलटा आम्हाला दंडोत घालून घरी घेऊन आलं आणि पाय पुसण्यावर बसवलं, पाणी भाताची अरोगणा करवली आणि दुधी करंटामध्ये. ते म्हणतात, बाबा ती गोष्ट काढू नका, ती गोष्ट आठवली की मला जणू काही माझा कोणी गळाच दाबतो असं मला दुःख होते. मग त्यानंतर स्वामींनी पुढची सर्व माहिती सांगितली आणि बरंचसे निरूपण केले. मग त्यानंतर भटोबास मुक्कामाला आपल्या बिडारी गेले आणि पुन्हा स्वामींचा सकाळचा पूजा अवसर झाल्यानंतर स्वामी बाईसांना म्हणता, बाई रात्रीचा ब्राह्मण बोलून आणा. मग बाईसा गेल्या आणि नागदेवांना बोलून आणले. मग स्वामी म्हणतात, तुम्ही इथून गेले तर महात्मा काय म्हणत होते, म्हणजे दादोस काय म्हणत होते? ते म्हणे जी जी ते झोपले होते. स्वामी म्हणते, तुम्ही जाऊन झोपले असाल. ते म्हणता ना जी. ते म्हणता ना जी. स्वामी म्हणता मग मी झोपलो नाही. स्वामी म्हणता काही मग दशक मशकाचा उपद्रव झाला, काही डास वगैरे चावले? ते म्हणे ना जी, मी अवाकित होतो. म्हणजे जे आपण रात्री निरूपण केलं तो निरूपण मी अवाकित होतो, कक्षेत घेत होतो. मग स्वामी म्हणतात की अवाकता येईल तर अवाकी जे. मग त्यावर स्वामींनी त्यांना पाच प्रकरण म्हणजे अन्यव्यावृत्तीपासून तर संहार संसारण इत्यादी हे प्रकरण निरूपण केले आणि भटोबासांना तिथे बोध झाला. त्यानंतर तिथल्या ज्या आबाईसा आहे, स्वामी त्या गुंफेमध्ये संगमेश्वर गुंफेला स्वामीचा निवास आहे आणि आबाईसा सकाळी आल्या.